हाय हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी प्रियंका. बघा इथं मी हरभरे वाळायला घातलेले आहेत, आपले गावरान हरभरे इथं. मी समोर असताना पण बघा ते कबूतर किती पटपट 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 दाणे वेचते. नेमकं ते तसंच गिळते का काय करते तेच समजाना. बिचारा इकडून तिकडं, मी थोडी आता इकडं कॅमेरा थोडा पुढं घेतला ना, त्याच्यामुळं बघा पुढं पुढं चालले ते. घाबरलं वाटतं मला, पण इतकी समोर असताना पण ना ते एकदम पटपट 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 खात होतं. आता उडून जाते बघा. बघा आले इकडं, आता जवळ घेतला कॅमेरा, ते घाबरलं. अशी मजा आली ना त्या कबुतराची, लय मजा आली बघा. बसलं भिंतीवर, गेलं उडून. आता ना बघा पुढं मजा बघा आता ह्यांची. मी समोर आहे तरी बघा किती आलेत, किती आलेत बघा. बघा एक आलं, दोन आलं, तीन आलं, चार आलं, पाच आलं. बघा अजून एखादे येते आणि तो का आलं, सहा पण आले. आणि इतके पटपट पटपट वेचत होते ना. बरं आता त्यांना भूक लागली का काय लागली मला समजाना, मला त्यांना हाकलू वाटाना, पण तरी पण आता नावेला जाणे त्यांना हात करून आपल्याला हाकलावंच लागन. एवढे पटपट खात होते ना बिचारे, लय भुकेजलेले येतं कबूतर. कबुतरांसाठी एक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.